शिवसेनेचे आमदार आणि मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरेंवर नाराजी व्यक्त केली आहे. यंदाच्या निवडणुकीत 26,000च्या मताधिक्यानं निवडून आलो. जर सुनील तटकरे यांची साथ मिळाली असती तर आणखी 4-5 हजारांनी मताधिक्य वाढलं असतं, अशा शब्दात गोगावलेंनी तटकरेंना निवडणुकीत मदत न केल्याचं म्हटलंय. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत कालानुरूप बदल होणं आवश्यक आहे. या योजनेचं स्वतंत्र सर्वेक्षण केलं जावं अशी शिफारस ग्रामीण विकास आणि पंचायत राज संबंधित संसदीय समितीनं सरकारकडे केली आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त खासदार अमोल कोल्हे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. आंबेडकरांनी देशाला दिलेली अमूल्य देणगी म्हणजे संविधान. या संविधानामुळे सर्वांना समान अधिकार मिळालाय अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हेंनी दिली आहे. नागपूरच्या उमरेड MIDCतील स्फोट प्रकरणी कंपनीच्या 3 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. निष्काळजीपणाचा ठपका ठेवत अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या स्फोटात 5 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण जखमी झाले. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. 4 ते 5 जणांनी केलेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. जुन्या वादातून हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. तर या टोळक्याकडून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नाशिकमध्ये डीजेच्या दणदणाटामुळे तरुणाचा मृत्यू झालाय. नितीन रणशिंगे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. तरुणाच्या मृत्यू प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर डीजेच्या आवाजाचा त्रास झाल्यामुळे नाकातोंडातून रक्त येऊन तरुणाचा मृत्यू झालाय. फर्निचरच्या वादावरून जोरदार हाणामारी झाल्याची घटना पुण्यात घडली आहे. पार्किंगमध्ये ठेवलेल्या फर्निचरच्या वादावरून यात महिलेलाही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मुरबाडमध्ये अंगावर वीज पडून तरुणीचा मृत्यू झालाय. तसंच तरुणीचे वडीलही गंभीर जखमी झालेत. मुरबाड तालुक्यातील धसई गावात ही घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. नाशिकमध्ये डंपरनं 2 मुलांना चिरडलंय. वीटभट्टी कामगाराच्या मुलांना चिरडलंय. बागलाण तालुक्यातील मुंगसे गावातील ही घटना आहे. या प्रकरणी आरोपी डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलुंडच्या विनानगर परिसरात नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. तसंच खाजगी टँकरच्या संपामुळे गृहसंकुलनाला पाणी पुरवठा होत नाहीये, त्यामुळे नागरिक हैराण झाले. जालन्यात मुख्य पशुपक्षींना आणि प्राण्यांना पाणी टंचाईचा तडाखा बसतोय. यावेळी पशुप्रेमींनी लाकडी घरटं तयार करत त्यांच्यासाठी पाण्याची सोय केली आहे. अशाच प्रकारे ठिकठिकाणी प्राणी पक्षीसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांची पाण्यासाठी होणारी भटकंती थांबणार आहे.
मागणीसाठी उपोषण सुरू आहे. मुंबई सेंट्रल स्टेशनचं नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याची मागणी होते. नाना शंकरशेठ मुंबई टर्मिनस नामकरण संघर्ष समितीने ही मागणी केली आहे. दरम्यान येत्या रेल्वे दिनी म्हणजे 16 एप्रिलला याबाबतची घोषणा करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा समितीकडून देण्यात आला आहे. डोंबिवलीमध्ये अभिजात 10 मराठी कवितांवर आधारित दशपदी हा काव्य चित्रपट या संकल्पनेची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. याचं संकल्पनाकार आणि सर्जक डॉक्टर क्षितिज कुलकर्णी हे आहेत आणि कलाकार प्रसन्न माळी आणि निर्माता गौरव शंभूस आहेत. प्रथमच मराठी भाषेत अशी संकल्पना साकारली याबद्दल डॉक्टर क्षितिज कुलकर्णी आणि प्रसन्न माळी या दोघांना वर्ल्ड रेकॉर्ड किताब देऊन गौरवण्यात आलंय. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेनं नागरिकांसाठी एकाच QR कोडमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. प्रशासनाच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून पारदर्शक आणि गतिमान प्रशासन राबवण्यासाठी आयुक्तांनी हे पाऊल उचललं आहे. नागरिकांनी QR code सेवेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त अनमोल सागर यांनी केलं. कोल्हापुरातील खेळघर परिवाराचा सामुदायिक वाढदिवस सोहळा पार पडला. उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 2009 मध्ये खेळघराची स्थापना झाली. यावेळी खेळघराच्या विद्यार्थ्यांची संख्या 2000 पर्यंत गेल्यानं चंद्रकांत पाटलांनी आनंद व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांना आता 12 तास मोफत वीज मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकऱ्यांना डिसेंबर 2026 पर्यंत मोफत वीज दिली जाणार असून राज्यातील 80% शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल अशी माहिती फडणवीसांनी दिली. केईममध्ये प्रसूत मातांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. गेल्या 3 वर्षातील महिलांना सुविधा मिळणार आहेत. रुग्णालयाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ही सुविधा देण्यात आली आहे. शहापुरातील RS Damani शाळेत रॉकेट प्रक्षेपण प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पंतप्रधान मोदींच्या मिशन उड्डाण या संकल्पनेतून हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. तसंच या शिबिरात उत्तम रॉकेट बनवलेल्या विद्यार्थ्यांना इस्रोच्या कार्यशाळेत जाण्याची संधी उपलब्ध होणार. गोंदियाच्या नवेगाव बांध इथं शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्याचं आयोजन करण्यात आलं. महानाट्यामध्ये शिवाजी महाराजांचं शौर्य, बुद्धिमत्ता आणि स्वराज्य स्थापनेचा प्रेरणादायी इतिहास सादर करण्यात आला. महानाट्यात 150 कलाकारांनी सहभाग घेतला, तर महानाट्याला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संभाजीनगर विमानतळाच्या धावपट्टीसाठी 147 एकर जमिनीचं संपादन करण्याची प्रक्रिया सुरूच आहे आणि या भूसंपादन अधिसूचनेवर 350हून अधिक आक्षेप दाखल झाले. त्यावर पुढील आठवड्यात उपविभागीय कार्यालयात सुनावणी होणार आहे.